श्री स्वामी समर्थ. घराचा मुख्य दरवाजाचे नियम, वास्तुशास्त्र माहिती. नंबर 1, जमिनीच्या तुलनेत घराचा दरवाजा खोलगट भागात असेल तर घरातील मुख्य पुरुष व्यसनाधीश किंवा नेहमी दुःखात बुडालेला असतो. नंबर 2, दरवाजासमोर मंदिर असेल तर घरातील कधीच सुख समाधान मिळत नाही. नंबर 3, घराचे मुख्य प्रवेशद्वार घरातील इतर दरवाजापेक्षा मोठे असावे. नंबर 4, घराचा मुख्य दरवाजा हा दोन भागात उघडावा. वास्तुशास्त्रामध्ये हे शुभ मानले जाते. नंबर 5, घराचा मुख्य दरवाजा नेहमी आतल्या बाजूने उघडणारा असला पाहिजे. घराचा दरवाजा बाहेर कधीच उघडू नये, यामुळे आर्थिक नुकसान होते. नंबर 6, देवघराचा दरवाजा उघडताना किंवा करताना त्यातून आवाज येऊ नये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.